नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर जळगाव जिल्ह्यामध्ये homeguard भरतीसाठी फॉर्म भरलेला होता तर मित्रांनो त्याचा जो आता गुणवत्ता यादी आहे ती आता जाहीर झालेली आहेत. आणि त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला जर कमी गुण मिळालेले असेल आणि मित्रांनो तुम्ही ग्राउंडवरती जर तुम्हाला तुमचे गुण बघितले असेल आणि त्यामध्ये जर तुम्हाला कोणत्या प्रकारचा आक्षेप असेल तरी तो सुद्धा तुम्ही आता नोंदवू शकता. त्याची दिनांकसुद्धा आलेली आहे आणि त्याचा जी आरसुद्धा आलेला आहे की तुम्ही कशा प्रकारे तुमचा जो आक्षेप आहे ते नोंदवू शकणार आहे. त्यासोबतच मित्रांनो तुम्ही तुमच्या जिल्ह्यावाईज जिल्ह्यामध्ये तुम्ही ज्या तालुक्यामध्ये फॉर्म भरलेला होता त्या तालुक्यावाईज मित्रांनो जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे. कट ऑफ म्हणजेच मित्रांनो गुणवत्ता यादी आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा कट ऑफ जो काढू शकतात. म्हणजे ज्या जितक्या जागा म्हणजे मित्रांनो जितक्या जागासाठी हा अर्ज आला होता तितक्या जागा तुम्ही बघून घ्यायची आहे की ज्या विद्यार्थ्यांना किती गुण आहेत त्यानुसार तुमचा जो कट ऑफ हा असणार आहे. चला मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया, त्यानुसार तुम्ही तुमचा कट ऑफ हा बघू शकता. तर मित्रांनो आपल्याकडे ही ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड केलेला जी आर आहे, जो की मित्रांनो homeguard डिस्ट्रिक्ट जळगाव म्हणजे जळगावमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला होता त्या विद्यार्थ्यांचे गुण यामध्ये प्रस्तावित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो पहिला टेबल तुम्ही बघू शकता की यामध्ये रजिस्ट्रेशन I D तुम्हाला दिसेल. जसा मित्रांनो तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला होता त्यावरती जो रजिस्ट्रेशन I D होता तो रजिस्ट्रेशन I D तुम्हाला पहिल्या तक्त्यामध्ये दिसेल. त्यानंतर तुमचा चेस्ट नंबर यामध्ये दिण्यात आलेला आहे. नंतर तुमचे पूर्ण नाव दिलेले आहे. नंतर मित्रांनो तुमचं एज्युकेशन काय झालं आहे ते आहेत आणि तुमची हाईटसुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहे. तसंच मित्रांनो तुम्ही जे टेक्निकल स्किलमध्ये तुम्ही जे सर्टिफिकेट जोडले होते आणि त्याचे जे वाढलेले गुण आहेत ते सुद्धा या तक्त्यामध्ये तुम्हाला दिसेल. नंतर मित्रांनो तुमचा रनिंग टाईम, तुम्ही किती मिनिटामध्ये ग्राउंड हे मारलेलं आहे, सोळाशे मीटर मारलेलं आहे, त्याचा रनिंग टाईम इथे दिलेला आहे. सोबत मित्रांनो त्याचे जे मार्क्स आहे ते मार्क्ससुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहेत. नंतर मित्रांनो गोळ्याचे मार्क्स दिलेले आहेत आणि गोळ्याचे किती अंतर तुम्ही फेकलेलं आहे ते सुद्धा दिलेले आहेत. असे मित्रांनो टोटल मार्क्स यामध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो तुम्ही यामध्ये क्वालिफाय आहात की डिस्क्वालिफाय आहे ते सुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहे. शेवट नंतर मित्रांनो तुमचा पत्ता, फोन नंबर आणि जे युनिट किंवा झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते झोन तुम्हाला दाखवेल. म्हणजेच मित्रांनो तुमचा तालुका तुम्हाला इथे दिसणार आहे, हे तुम्हाला बघून घ्यायचे आहे. मित्रांनो तुमच्या तालुक्यामध्ये जितक्या जागा होत्या, उदाहरणार्थ मित्रांनो तुमच्या तालुक्यामध्ये जर सात जागा होत्या तर तुम्हाला हे मार्क्स बघून घ्यायची आहे की किती विद्यार्थी आहेत ज्यांना जास्त मार्क्स आहेत आणि तुमचं नाव त्या लिस्टमध्ये आहे की नाही. म्हणजे मित्रांनो सात जागा आहेत आणि सात विद्यार्थ्यांना तेहतीस मार्क्स मिळालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुमचं हे सिलेक्शन होणार आहे आणि त्याच्यावरती जर तुमचं नाव असेल म्हणजे बत्तीस किंवा एकतीसमध्ये तर तुमचं सिलेक्शन होऊ शकत नाही. तर मित्रांनो या वाईज तुम्ही तुमचा कट ऑफ बघू शकता, तुमचा जिल्हा तुम्ही बघू शकता. जिल्हा म्हणजेच मित्रांनो जिल्ह्यामध्ये जो तालुका आहे तो तालुका बघून घ्यायचा आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे बघायची आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला तुमचे मार्क्स कमी वाटत असेल म्हणजे तुमच्या ग्राउंडवरती जे मार्क्स सांगण्यात आलेले होते ते यामध्ये जर कमी तुम्हाला वाटत असेल तर तो आक्षेपसुद्धा तुम्ही नोंदवू शकता. चला मित्रांनो आक्षेप कसा नोंदवा तो आता आपण पुढे बघणार आहोत.
तर मित्रांनो, आक्षेप नोंदवण्यासाठी जिल्हा homeguard कार्यालय जळगाव यांचा हा जी आर आहे. यामध्ये मित्रांनो एकोणतीस आठ दोन हजार चोवीस ते पाच नऊ दोन हजार चोवीसपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड झालेले आहेत त्याची यांनी लिस्ट ही प्रस्तावित केलेली आहे असे सांगण्यात आलेले आहेत. त्यासोबतच जळगाव जिल्ह्यामध्ये homeguard सदस्यांची नोंदणी प्रक्रिया वरील कालावधीत घेण्यात आली असून त्यांचे तांत्रिक अर्हतेसह मैदानी चाचणीच्या पात्र उमेदवारांचे प्राप्त गुणांची जी यादी आहे त्या पृष्ठ क्रमांक एक ते एकशे बारा homeguard संघटनेच्या खालील संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, जे आपण आधी लिस्ट बघितली होती ते एकशे बारा पेजेसची आहे, त्यामध्ये तुमचे जे मार्क्स आहेत ते देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, जी homeguard ची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती ही पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवर सुद्धा ती बघू शकता. जाहीर केलेल्या यादीतील उमेदवारांच्या नावासमोर वय, शिक्षण, तांत्रिक गुण, मैदानी गुण दर्शवण्यात आलेले आहेत. तरी उमेदवारांना सूचित करण्यात येते की गुणासंबंधी आपले हरकत किंवा आक्षेप असल्यास आपण कार्यालयीन वेळेत लेखी स्वरूपात स्वतःचे नाव, म्हणजे मित्रांनो तुम्हाला जर आक्षेप नोंदवायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे त्यांनी आता सांगितलेलं आहे. प्रथम तुम्हाला तुमचे स्वतःचे नाव टाकून घ्यायचं आहे, नंतर तो नोंदणी अर्ज असेल म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या वेळी जो तुम्हाला नोंदणी अर्ज भेटलेला होता तो नोंदणी अर्ज तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा चेस्ट नंबर टाकायचा आहे, नंतर मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्ही हरकत करत आहात म्हणजे हरकत आक्षेप दिनांक तुम्हाला टाकायची आहे. तर आक्षेप नोंदवण्याची मित्रांनो यांनी दिनांक दिलेली आहेत अकरा नऊ दोन हजार चोवीस. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पाच वाजेपर्यंत जिल्हा समादेशक homeguard कार्यालय विसर्जनीनगर जळगाव या ठिकाणी ते सादर करायचे आहे. दिल्या तारखेनंतर प्राप्त होणाऱ्या हरकत आक्षेपांची नोंद घेतली जाणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला अकरा तारखेला पाच वाजेपर्यंत जे आक्षेप आहे तो नोंदवू तुम्ही शकणार आहात. यावरती जर मित्रांनो तुम्ही जर बारा तारखेला किंवा त्याच्यानंतर जरी गेले तरी तुमचे आक्षेप ते तिथे घेणार नाही आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला लवकर तिथे जायचं आहे. अकरा तारखेच्या आतसुद्धा तुम्ही तिथे जाऊ शकतात आणि तुमचा जो आक्षेप आहे तो तुम्ही नोंदवू शकतात. मित्रांनो माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.